गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरो रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरो रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक चौदा, समास दहा, माया निरूपण. आपण बऱ्याच वेळा विचार केला आहे की या संपूर्ण सृष्टीत एकोश एकच गोष्ट सत्य आहे, ते म्हणजे ब्रह्म. सत्पुरुषांना या परब्रह्माचे साक्षात दर्शन झालेले असते. त्यांचा अनुभव सांग ते त्यांचा अनुभव असे सांग सांगतो की ब्रह्म निर्गुण, निराकार, अद्वय आहे आणि अविकारी आहे. या जगात ते जीवन जगतात ते जग सगुण साकार आहे, द्वैतांनी भरलेले आहे, विकारी आहे. ते प्रत्यक्ष डोळ्यांना दिसते म्हणून ते सत्य वाटते, पण ते सत्य नाही. शास्त्र सांगते की जग झालेलेच नाही, पण असे असले तरी त्या जगात आपण राहतो, त्या जगताचा जीवन जगताना विचार करावाच लागतो. म्हणजेच जगाचे भान असणे व ते संपूर्ण सत्य वाटणे या दोन गोष्टी भिन्न आहेत. म्हणून जीवन जगताना या जगाचे भान ठेवून व्यवहार करावाच लागतो. व्यवहार व्यवहाराप्रमाणे करायचा, पण तो केवळ भास आहे, मिथ्या आहे हे समजून घेऊन तसा पक्का निश्चय करायचा. मिथ्या, भासमान, विकारी गोष्टी कधीच कायमस्वरूपी व सत्य असू शकत नाही.
अनेक सद्ग्रंथात व दासबोधातही आपण आतापर्यंत माया हा शब्द अनेक वेळा वापरला आहे, ऐकला आहे. वेळोवेळी ही माया मिथ्या, काल्पनिक, भ्रामक, कल्पित, निरर्थक आहे. ही माया ज्ञानाने निवृत्त होणारी, बाद करण्यास योग्य असलेली, सत अल असत विलक्षण अनिर्वचनीय, प्रतीती मात्र सत्तावान आहे, असे अनेक प्रकारे त्या मायेचे पूर्वीच वर्णन केलेले ऐकले आहे. संतांनी त्याचा अनुभव पण घेतला आहे. या समासातही अनेक उदाहरणे देऊन समर्थांनी माया मायेचं वर्णन केले आहे. अशा या मायेचे शास्त्रीय स्वरूप समजून घेण्यासाठी तिची काही लक्षणे आधी आपण आज पाहणार आहोत आणि त्यानंतर समासाकडे वळणार आहोत. मायेचे शास्त्रीय स्वरूप समजून घेण्यासाठी तिच्या लक्षणांपैकी पहिलं लक्षण म्हणजे माया स्वाश्रया आहे. मायेला स्वाश्रया म्हटले आहे याचा अर्थ ती स्वला धरून राहते, तिला स्वतंत्र अस्तित्व नाही. स्व म्हणजे ब्रह्म किंवा आत्मा, म्हणजे माया ही नेहमी ब्रह्माच्या किंवा आत्म्याच्या अधिष्ठानानेच राहू शकते. ज्याप्रमाणे मृगजळाचा भास होतो तेव्हा जमिनीवर पाणी आहे असा भास होतो. जमिनीच्या हा जो मृगजळाचा भास होतो हा जमीन असल्याशिवाय होणे कदापि शक्य नाही. म्हणून जमिनीच्या आश्रयावरती मृगजळाचा भास आपल्याला होतो, दिसतो. त्याप्रमाणे मायेचा म्हणजे या दृश्य जगताचा भास ब्रह्माच्या अधिष्ठानावर दिसतो, म्हणून माया स्वाश्रया आहे असे म्हटले जाते. माया स्वविषया आहे, म्हणजे माया स्वला विषय करते, म्हणजे ब्रह्माला विषय करते. वास्तविक ब्रह्म निर्विषय आहे, म्हणजे पाच ज्ञानेंद्रिये, मन व प्रत्यक्ष नऊ प्रमाणांनी ब्रह्माचे ज्ञान होऊ शकत नाही. तरीही ब्रह्म नावाची संकल्पना माणूस मांडतो. माणूस हेही मायेचेच रूप असून तो मायारूप माणूस ब्रह्माविषयी बोलतो, ब्रह्म जाणण्याचा अभ्यास करतो व नित्यप्राप्त ब्रह्माची मी प्राप्ती करून घेईन असेही म्हणतो. हा सगळा मायेचा खेळ आहे.
कल्पना करा की एक स्थानू म्हणजे झाडाचे खोड आहे. संध्याकाळी अंधुक प्रकाशात त्या झाडाच्या खोडाऐवजी तिथे भूत आहे असा भास झाला. केवळ भासमान असणाऱ्या भूताला झाडाविषयी काहीही सांगता येणार नाही, बोलता येणार नाही, ते कदापि शक्यही नाही. कारण भूत मुळात अस्तित्वात नाहीच, तर ते के तो केवळ एक भास आहे. त्यामुळे जे झालेले नाहीच त्या भासमान भूताला त्याच्या अधिष्ठानाविषयी म्हणजे स्थानूविषयी काहीही सांगता येणे कदापिही शक्य नाही. अगदी त्याचप्रमाणे ब्रह्म या अधिष्ठानावर भासणाऱ्या मायेला तिच्या अधिष्ठानाविषयी म्हणजे ब्रह्माविषयी एक अक्षरही बोलता येणे शक्य नाही. पण ही माया अघटित घटना पटयसी अशी असल्याने असंभाव्य अशा घटना संभाव्य करून दाखविण्याची किमया तिच्याजवळ आहे. वास्तविक पाहता अध्यस्त हे अधिष्ठानाविषयी काहीही सांगू शकत नाही. तिसरं म्हणजे माया ही स्वनिर्वाहक आहे. ब्रह्म आहे अशा भाषेत ब्रह्मासंबंधी बोलले जाते. म्हणजे ब्रह्माचा जो हा निर्वाह होतो तो मायेच्या प्रभावामुळे होतो. ब्रह्माचे अस्तित्व जणू काही या मायेमुळे आहे अशा थाटात ती राहते. म्हणून ब्रह्माला म्हणून मायेला स्वनिर्वाहक म्हणतात. परनिर्वाहक. माया ही स्वहून पर आहे, म्हणजेच ब्रह्मस्वरूपाहून ती भिन्न आहे. असे जे कल्पित द्वैत आहे ते ती ते ती हे आहे ते आहे अशा स्वरूपात मांडते. नामरूपात्मक असलेल्या दृश्य जगताचा भास तिच्याच प्रभावामुळे जाणवतो. मायेमुळेच जग खरे आहे असे वाटते. जीवाच्या ठिकाणी देह तादात्म्य कर्तृत्व भोक्तृत्व निर्माण होण्यास सर्व माया जबाबदार आहे. प्रत्येक ठिकाणच्या मनाच्या रूपाने सूक्ष्म स्वरूपात मायेचाच आविष्कार आहे. म्हणून पाया माया परनिर्वाहक आहे असे म्हटले जाते. सतविलक्षण. माया सतच्या लक्षणांशी जुळत नाही. सत तत्व कसं आहे तर ते अनादी अनंत व व्यापक असते, तर माया अनादी शांत व मर्यादित आहे. ब्रह्मस्वरूपाने नित्य आहे तर माया प्रवाह रूपाने नित्य आहे. ब्रह्म अनादी आहे, त्याच्या निर्मितीचा प्रश्नच नसल्याने ते सतरूपाने अखंड विद्यमान असल्याने ते खरेखुरे अनादी आहे. पण माया प्रवाह रूपाने नित्य आहे. या मायेची निर्मिती स्फुरण केव्हा झालं याचा कुणालाही कल्पना करता येणे शक्य नसल्याने तिला अनादी म्हणावे लागते.
असत विलक्षण. ज्याला मुळात अस्तित्वच नाही त्याला असत असे म्हणतात. सशाला कधीच शिंग असत नाही, म्हणजे सशाचे शिंग असत असते, ते कुणालाच कधी दिसत नाही. परंतु माईक जगत मात्र डोळ्यांना दिसते, म्हणून माया असतच्या लक्षणांशीही जुळत नाही. माया प्रतीती मात्र सत्तावान आहे असं म्हटल्या जाते की जेवढा वेळ मायेची प्रचिती येते, म्हणजे जेवढा वेळ माईक जग दिसते तेवढाच वेळ त्याला अस्तित्व असते, म्हणजे तेवढाच वेळ त्याला सत्ता असते. की जसे जेवढा वेळ आपल्याला स्वप्न दिसते तेवढाच वेळ त्या स्वप्नस्थ पदार्थांना अस्तित्व असते. त्यापूर्वीही ते पदार्थ आधी कधी नव्हते व नंतरही ते नसतात. माईक जगत असेच एक दीर्घ स्वप्न आहे. <coughs> माया ज्ञान निवर्त्य आहे. माया ज्ञानाने निवृत्त होते. जसे रज्जूवरील सर्पाचे तो मिथ्या आहे असे ज्ञान होताच सर्प नाहीसा होतो, त्याप्रमाणे दृश्य जगत मिथ्या आहे असे ज्ञान होताच माया निवृत्त होते, म्हणून तिला ज्ञान निवृत्त म्हणतात. बाधयोग्य. जे बाधित होऊ शकते ते बाधयोग्य. भासणारे मृगजळ मिथ्या आहे हे कळल्यावर सुद्धा ते दिसतच राहते, म्हणजे ते बाधित झालेले असते. कारण एकदा त्याचा बाध केला की ते दिसत असले तरी हे मृगजळ सत्य नाही हे लक्षात येते, म्हणून मृगजळाचा भास बाध करण्यास योग्य आहे. त्याचप्रमाणे जगत हे मिथ्या आहे हे कळल्यानंतर जगत दिसतच राहते, म्हणून ते बाधित झालेले असते. म्हणून माईक जगत बाधयोग्य आहे, त्याचा विचारांनी बाध करता येतो. त्रैकालिक निषेधाची प्रतियोगी. शिंपलीवर चांदीचा भास होतो. भास होण्यापूर्वी शिंपलीवर चांदी नव्हती. जेव्हा भास होतो तेव्हाही शिंपलीवर चांदी नसते. म्हणजे मूळ शिंपली दिसू लागल्यावर म्हणजे भास संपल्यावर सुद्धा शिंपलीवर चांदी नसतेच. म्हणजे शिंपलीवर चांदीचा तिन्ही काळी निषेध आहे, पण ती भ्रमाने भासली. हीच रीत ब्रह्मावर भासणाऱ्या जगतासंबंधी लावून घ्यावी. या जगाचा ब्रह्मावर तिन्ही काळी निषेध आहे. ते जग भासवणारी माया त्रैकालिक निषेधाची प्रतियोगी आहे. प्रतियोगित्व म्हणजे विरोध. म्हणजे मुळात जे जग नाहीच ते वास्तविक आहे असा वास्तवाच्या विरुद्ध अनुभव देणारी ही माया त्रैकालिक निषेधाची प्रतियोगी आहे. जग नाहीच पण ते सत्य आहे असे माया दाखवते. म्हणून जग सत्य आहे असे वाटणे हा मायेमुळे होणारा भ्रम आहे.
अशा या मायेचे कल्पित कार्यानुसार म्हणजे त्याच्या कार्यानुसार सहा कल्पित रूपे आहेत. मग या मायाला मायेला आपण तिच्या कार्यानुसार नावे देत असतो. जेव्हा माया प्रधान मायेला प्रधान म्हटले जाते त्यावेळी प्रलयकाळी जेव्हा अनंत ब्रह्मांडाचे अस्तित्व नसते तेव्हा सर्व ब्रह्मांड बीजरूपाने बीजरूपाने असतात, त्याला प्रधान तत्वात सामावलेले असतात असे म्हटले जाते. तेव्हा मायेला प्रधान म्हटले जाते. प्रकृती जग त्रिगुणात्मक आहे, त्याची उत्पत्ती तमोगुणातून होते. जेव्हा माया जगाच्या निर्मितीसाठी तमोगुण प्रधान होते तेव्हा त्या मायेला प्रकृती म्हणतात. माया अघटित घटनापटीयसी आहे, म्हणजे ज्या घटनांची व रचनांची कुणी कल्पनाही करू शकत नाही अशी घटना व रचना ती माया दाखवते. माणूस जगतातील मूलतत्वे शोधून ती मूलतत्वे विशिष्ट प्रमाणात एकत्र करून नवीन नवीन पदार्थ तयार करू शकतो. जगतातील पदार्थांचा वापर न करता मनुष्य एकही नवीन पदार्थ निर्माण करू शकत नाही. मायेने मात्र सर्व पदार्थ कुठून आणले, तिने कसे निर्माण केले, त्याला ते विशिष्ट गुण कसे दिले याची कल्पनाच येत नाही. अशी ही माया अघटित घटना घडविण्यात पटाईत आहे. अज्ञान. माया ब्रह्मस्वरूपावर आवरण घालून त्याचे ज्ञान होऊ देत नाही, म्हणून मायेला अज्ञान म्हटले जाते. अविद्या. माया ब्रह्मज्ञानाने किंवा ब्रह्मविद्येने नाहीशी होते, म्हणून तिला अविद्या म्हटल्या जाते. शक्ती. मायेला स्वतःचे अस्तित्व नसते, ती चैतन्याच्या सत्तेने म्हणजे आश्रयाने राहते व चैतन्याच्या आश्रयाने स्वतःचे सामर्थ्यही प्रगट करते, तेव्हा त्याला शक्ती म्हणतात. अशी ही माया सगळ्यांना मोहामध्ये अडकवते. आता ह्या मायेचं निरूपण करताना समर्थांनी तिच्या कार्यानुसार ती कशी काम करते आणि ज्या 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 जे आपण आत्ता सुरुवातीला त्याची काही लक्षणे पाहिली ती सगळी मायेची लक्षणे अनेक उदाहरणांनी या समासामध्ये आपल्याला समजावून सांगितले आहे की माया कशी मिथ्या आहे.
श्रीराम समर्थ श्रीराम. माया दिसे परिनासे, वस्तू न दिसे परिननासे, माया सत्य वाटे परिमिथ्यासे, निरंतर श्रीराम. की ही माया जड जडा जड जीवात्मक सृष्टीच्या सृष्टीमध्ये अनेक रूपांनी ती आपल्याला भासते, ती डोळ्यांना दिसते, पण ती नाश पावते. ब्रह्म मात्र डोळ्यांनी अजिबात दिसत नाही, भासत नाही, पण ते अविनाशी आहे. म्हणजे कशी मजा आहे बघा की जे डोळ्यांना दिसते ते सत्य नाही आणि जे डोळ्यांना दिसत नाही ते सत्य आहे. सृष्टी सत्य म्हणजे त्रिकालाबाधित वाटते, पण ती प्रथमपासून शेवटपर्यंत सतासत विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या आहे. ब्रह्म मात्र निरंतर आहे. करंटा पडोनी उताना, करी नाना परिकल्पना, परिते काहीच घडेना, तैसी माया श्रीराम. की करंटा माणूस उताना पडून शेकडो कल्पना मनोराज्ये रच स्वतः निर्माण करत असतो, रचत असतो, तरी त्यातील एकही कल्पना प्रत्यक्षात उरत नाही. अगदी त्याचप्रमाणे प्रचंड घडामोडी या सृष्टीमध्ये, या जगतात होऊनही प्रत्यक्षात ती काही नसतेच, तीच ही माया होय. द्रव्यदारेचे स्वप्न वैभव, नाना विळासे हावभाव, क्षणिक वाटे परिमाव, तैसी माया श्रीराम. गगनी गंधर्व नगरे, दिसता ती नाना प्रकारे, नाना रूपे नाना विकारे, तैसी माया श्रीराम. की स्वप्नामध्ये खूप अफाट संपत्ती आपल्याजवळ आहे आणि ती संपत्ती प्राप्त होणाऱ्यांच्या जवळ स्त्रिया पण आहेत, अनेक प्रकारचे भोगविलास मिजासही त्याच्याजवळ आहे. असे सगळे जरी असले तरी ते स्वप्नात आहे, पण जागे झाल्या क्षणी त्यातील काहीच नसते. त्याचप्रमाणे आकाशामध्ये मोठे ढग जमले की त्या त्यांना एखाद्या शहरासारखे स्वरूप प्राप्त होते. ते ढग अनेक प्रकारचे रूपे बदलते, आकार घेते. कधी त्या रूपामध्ये एखाद्या प्राण्याचा भास होतो तर कधी माणसाचा होतो. असे अनेक रूपे आणि आकार जरी डोळ्यांना दिसत असतात, कित्येक प्रकार तिथे आपल्याला अनुभवाला आल्यासारखे वाटत असतात. त्याचप्रमाणे माया ही ज जे ढग ढगामध्ये दिसणारे शहर सत्य नाही किंवा स्वप्नामध्ये दिसलेल्या सगळ्या गोष्टी काही क्षणापुरत्या त्या सत्य वाटतात, पण जाग आल्यावर त्या सत्य नाही. मायाही अगदी तशीच आहे.
लक्ष्मी राये विनोदाची, बोलती वाटे साची, मिथ्या प्रचित तेथीची, तैसी माया श्रीराम. दसऱ्याच्या सुवर्णाचे लाटे, लोक म्हणती परिते काटे, परी सर्वत्र रहाटे, तैसी माया श्रीराम. की एखाद्या राजाची भूमिका करणारा आपल्या श्रीमंतीचा थाट सांगतो तेव्हा ती खरी वाटते, पण ती भूमिका एकदा संपली की सर्व काही खोटे असते. तशी ही माया आहे. दसऱ्याला आपट्याचे पाने आपण सोने म्हणून वापरतो, ते लुटतो त्या दिवशी, पण त्यात त्यात केवळ पाने आणि काटेच असतात. तरी ती रूढ परंपरा असल्यामुळे सर्वत्र आजही आपण दसऱ्याला त्या पानांचा सोने म्हणून वाटप करत असतो. अशी ही माया तशीच जाणावी. मेल्याचा मोछाव करणे, सतीस वैभव वाढवणे, मसनी जाऊनी रुदन करणे, तैसी माया श्रीराम. की एखादा मेलेली व्यक्ती असेल, पण त्या मेलेल्या व्यक्तीला सुंदर पैठणी नेसवणे किंवा तिच्यामध्ये तिच्यावर अनेक अलंकार घालणे किंवा जी सती जाणारी आहे तिच्या अंगावर वेगवेगळे दागिने, सुंदर भरजरी साडी, उंची वस्त्रे तिने नेसावीत व स्व नेसावीत व स्मशानात जाऊन रडत बसावे, तशी ती माया आहे. जे स हे सर्व जसे निरर्थक आहे तशी माया पण निरर्थक आहे. राखेसी म्हणती लक्ष्मी, दुसरी भारे भारदोरी लक्ष्मी, तिसरी नाम मात्र लक्ष्मी, तैसी माया श्रीराम. मुळी बाळ विधवा नारी, तिचे नाव जन्म सावित्री, कुबेर हिंडो घरोघरी, तैसी माया श्रीराम. की एखाद्या रखेलीचे नाव लक्ष्मी असावे किंवा मंत्रांनी सिद्ध केलेल्या दोरीला लक्ष्मी म्हणतात किंवा एखादी दरिद्री स्त्री पण तिचं नाव लक्ष्मी असते, ते जसं कधीच सत्य नसते, तिला ते नाव शोभतही नाही, तशी ही माया आहे. ही माया बालवयात वैधव्य असलेल्या स्त्रीचे नाव जर सावित्री असेल किंवा कुबेराने दारोदार भीक मागावी, यात जेवढा अर्थ अर्थ आहे तेवढाच अर्थ मायेला आहे. दशावतारातील कृष्णा, उमजे जीर्ण वस्त्रांची तृष्णा, नदी नामे पियुष्णा, तैसी माया श्रीराम. बहुरूपातील रामदेवराव, ग्रामस्थांपुढे दाखवी हावभाव, का महाराज म्हणून लाघव, तैसी माया श्रीराम. की दशावताराच्या नाटकात कृष्णाचं काम करणाऱ्याला जुन्या वस्त्रांची इच्छा व्हावी, अमृतवाहिनी नाव असलेल्या नदीत साधे पाणीच असावे, तशी ही माया दिसायला अत्यंत भप भपकेबाज असून पण ती निष्फळ आहे. पण असायला मात्र ती अगदी निष्फळ आहे.
त्याचप्रमाणे कोणी बहुरूपी सम्राट एखाद्या देवताचं म्हणजे रामकृष्णाचं रूप घेऊन गावातील लोकांसमोर दिमाखाने समोर येतो. असे आले तरी गावकऱ्यांना त्याला कितीही या महाराज म्हणावे, पण तो सत्य देव नाही, त्यांनी केवळ त्या रामाचं रूप घेतलेले आहे. त्याप्रमाणे ही माया आहे. देव्हारा असे अन्नपूर्णा आणि गृही अन्नची मिळेना, नामे सरस्वती शिकेना शुभावळू श्रीराम. सुन्यास व्याघ्र नाम ठेविले, पुत्रास इंद्र नामे पाचरिले, कुरूप परी आळविले सुंदरा ऐसे श्रीराम. की देवघरामध्ये अन्नपूर्णा देवी असावी, पण घरामध्ये खायला अन्नाचा कणही नसावा. नाव सरस्वती आहे असून ती अक्षरशूद्र असावी, म्हणजे तिला लिहिता वाचताही येऊ नये, ती गोवऱ्या थापत असावी, तशी ही माया आहे. गावठी कुत्र्याला म्हणजे एखादा आपल्या गल्लीबोळ्यातला जो कुत्रा असताना त्या कुत्र्याला वाघ म्हणावे, किंवा एखादा सामान्य मुलगा असताना त्याला इंद्र म्हणून हाक मारावी. कुरूप स्त्रीच्या सौंदर्यवती म्हणून गणना सौंदर्यवतीमध्ये गणना करावी, तशी ही माया आहे. मूर्ख नामे सकळ कळा, राशवी नामे कोकिळा, ना तरी डोळसेचा डोळा फुटका जैसा श्रीराम. की मूर्खाला सकल कला संपन्न म्हणणे जसे निरर्थक आहे, एखाद्या गाढवीला कोकिळा म्हणणे जसे व्यर्थ आहे, सुनेत्रा नावाच्या मुलीला जर डोळाच तिचा जर फुटका असला तर तिचे नाव जसे हास्यास्पद आहे, तशीच ही माया आहे. मातंगीचे नाम तुळसी, चर्मिकीचे नाम कासी, बोलती अति क्षुद्रणीसी, भागीरथी ऐसे श्रीराम. की मांगिनीचे नाव तुळशी, चांभारणीचे काशी असावे व वर्णबाह्य स्त्रीचे नाव भागीरथी असावे, अशी ही माया आहे. परंतु एक लक्षात ठेवायचे की हे ओवी समर्थांनी लिहिली त्यावेळेस साडेतीनशे वर्षापूर्वीची सामाजिक व्यवस्थेचा संदर्भ लक्षात घ्यावा. आज समर्थ असते तर खचितच त्यांनी असे लिहिले नसते. सावली आणि अंधकार एक होता तेथींचा विचार, उगेची दिसे भास मात्र तैसी माया श्रीराम. की आधीच ज्या ठिकाणी सावली आहे त्या ठिकाणी रात्रीचा अंधार पसरला असता जशी कल्पना मात्र असते तशीच माया ही कल्पना मात्र आहे. श्रवण बोटे संधी करतळ, रवी रश्मे दिसती इंगळ, रम्या रक्त कल्लोळ तैसी माया श्रीराम. भगवे वस्त्र देखता मनाला, वाटे अग्नीच लागला, विवंचिता प्रत्ययाला तैसी माया श्रीराम.
की आपल्या कानाची पाळी किंवा हातांची बोटांची पेरे तर हातावर ऊन पडल्यानंतर बघा निखाऱ्यासारखी लाल होत. आपण लहानपणी तो खेळही खेळायचा की त्या हातांमधून इतकं सुंदर ते उन्हात ऊन पडल्यावर लालपणा दिसतो. तो तो लालपणा म्हणजे अगदी निखाऱ्यांसारखा जरी दिसत असला तरी ती केवळ शोभा शोभा आहे, फक्त पाहण्यापुरतं आहे. तशी ही माया एक शोभेचीच वस्तू आहे, कारण ती अजिबात सत्य नाही. जसं लालसर भगवे रेशमी वस्त्र अचानक उन्हात झळकले तर आगीचा भास होतो, पण निरखून पाहिले की ते सत्य काय आहे हे कळते. माया ही निरखून पाहिली तर ती तर्काला टिकत नाही. जळी चरण करांगुळे आखुडे लांबे किरकोळे, विपरीत कोणे दिसती जळे तैसी माया श्रीराम. की कमरे एवढ्या स्वच्छ पाण्यामध्ये हातपाय बुडवले बोटे आणि त्यामध्ये जर आपण बोटे पण टाकली तर तो हात किंवा बोटे त्या पाण्यामध्ये आपल्याला वाकडी झाल्यासारखे दिसतात. तशीच ही तशीच ब्रह्म असूनही ही माया वेगळी दिसू लागते, भासू लागते. भोवंडीने पृथ्वी कलथली, कामिनीने पिवळी झाली, सन्नपाता अनुभवली तैसी माया श्रीराम. की एखाद्याला भोवळ म्हणजे चक्कर, चक्कर आली तर त्याला सगळी जमीन पूर्ण फिरल्यासारखी वाटते. कावीळ झाल्यानंतर सगळं जगच पिवळं झाल्यासारखं भासायला लागते. शरीराचं तापमान म्हणजे शरीरामध्ये खूप जास्त जर टेम्परेचर वाढलेलं असेल तर त्याला विचित्र काहीतरी दृश्य दिसू लागतात, तो विचित्र बरळायला लागतो. तशी ही माया अशीच आहे. कोणी एक पदार्थ विकार, उगेची दिसे भास मात्र, अनन्याचा अन्य प्रकार तैसे माया श्रीराम. की आपण फ्रीजमध्ये जेव्हा पाणी ठेवतो बर्फ होण्यासाठी, तेव्हा बर्फ हा पाण्याचा विकार आहे. ते खरे तर पाणीच आहे, फक्त त्या बर्फाचा परिणाम त्याच्यावर झाल्यामुळे बर्फ या रूपाने तो वेगळ्या आकारात निर्माण झालेला असतो. पण खरे पाणीच असून बर्फ हा केवळ भास आहे, एकावर दुसरे भासते आहे. तशीच ही माया ब्रह्मावर भासते. म्हणून आपण या मायेचं मिथ्यत्व लक्षात घेऊयात. ही माया विविधतेने या सृष्टीमध्ये नटलेली दिसत असली, भासत असली, जाणवत असली तरी ती सत्य नाही. केवळ एक ब्रह्म हेच सत्य आहे. आणि अशा या ब्रह्माचा अनुभव घेण्याचा आपण सगळे प्रयत्न करूयात. त्यासाठी या मायेचा निरास करण्याचा प्रयत्न करूयात. जय जय रघुवीर समर्थ.